नमस्कार दादा.
नमस्कार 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 नमस्कार. बसा. सुलताना, पाण्याने का कसं येणं झालं?
आलोय बैल बघाय.
बैल बघायला आलाय. कुठून आला दादा?
नाशिक.
एवढं लांबून? हाताला काय लागलंय?
बैल पकडायला मैदानात बैल पकडायला गेलो.
हां.
हाडणीसाठी.
जरा हाताकडे बिताकडे बघून जरा. बरं, काय म्हणताय बोला चला.
बैल पाहिजे तुमचा.
बैल पाहिजे तुम्हाला. रिक्षा सांगतो मला आता काय ते तुम्ही एवढं लांबून नाशिकवरून 350-400 किलोमीटर वरून आलाय, तर आपली वायदी तुम्हाला परवडणार नाही.
वायदी जाऊन दे, पण तुम्ही आम्हाला बैल द्या. वायदी देऊ आम्ही किती पण, पण फक्त तुमचा बैल द्या.
आपली वायदी 50,000 रुपये, त्यात येणं जाणं, 10-12 लोकांचं तुम्हाला खाणं पिणं सगळं दिलं पाहिजे. किती तारखेचं मैदान करायचं आहे?
30 तारखेचं.
30 तारखेचं मैदान करायचं आहे.
होय.
पण तुम्हाला सगळं जमल का? ना आता तुम्ही मैदानात आल्या म्हणा, म्हणजे आधी वायदी मी पहिल्यांदा वायदी घेतो, आता तुम्हाला वायदी देऊन जायला लागेल.
चालेल, देऊ ना, फक्त तुमचा बैल द्या आम्हाला.
बैल पण तुम्ही आता 50,000 रुपये वायदी द्या, आता तर वायदी का देताय तुम्ही आम्हाला? एवढं का आमचा बैल पसंत पडला तुम्हाला?
तुमच्या बैला स्पीड आहे, तुमचा बैल दोन्ही खांदी पळतोय, कुठल्या पण साईडनं झोपता येते तुमचा बैल, मग आम्हाला गाडीला स्पीड लागते, त्यामुळे आम्हाला तुमचा बैल पाहिजे.
आता तर कुठे जण असते बैल मागितले तुम्ही?
भरपूर जणांनी मागितले, पैरे का भेटत नाही आत्तापर्यंत.
भेटलं नाही.
नाही.
मग तुम्हाला कसं वाटलं की मी तुम्हाला बैल देईन म्हणून?
तुमच्या स्वभावामुळे तुम्ही आम्हाला बैल येणार, म्हणजे आम्हाला वाटलं ह्यो माणूस काय तर काम करेल म्हणून आम्ही तुमच्यापाशी आलो.
ठीक आहे, पण वायदी तुम्हाला परवडेल का?
परवडते आम्हाला, फक्त आमचा बैल उजेडात येऊन दे.
बैल उजेडात येण्यास तुम्हाला सांगतो, मी जर तुमच्याकडे वायदी घेऊन बैल घेतला, उद्या मैदानात गेलो किंवा काय कडन लागली गाडी किंवा काय तुमच्या बैलांना तास सोडलं किंवा माझ्या बैल, मी तिथं काही करू शकत नाही. हां, पण एक लास्ट तुम्ही एवढ्या लांबून आलाय, पण तुमच्याकडे मला काही वायदी नको. मी कोणाची वायदी घेत नाही.
का हो दादा?
नाही, वायदी घेत नाही का तर लय जणांची आहे की मी वायदी घेऊन बैल देतो. मी न घेता वायदी तरी मला नाव खराब केले की मी वायदी घेतोय म्हणून. पण मला काय वायदी नको, समीक्षा होऊन दे की वायदी मला काय नको, तुमचा बैल घेऊन या, मी 2 चिट्ट्या टाकतो, मी नोंदवतो, तुमच्या लोकांचं जेवण मी देतो. मला असंच प्रेम पाहिजे, मला असंच बैल माझा उजेडत आहे, तुमच्या आशीर्वाद माझा बैल उजेडत आहे. आज बैलचे माझ्या बैलची क्षमता संपली, आज माझा बैल भविष्यात बैल कमी पळायचा आला, उद्या मी दुसरा बैल घेतला तर मला बी लोकांना वैद्य मला द्यावंच लागेल. तर मी आत्ताच ठरवलं, आमच्या घरच्यांनी ठरवले, वैद्य कुणाकडं घ्यायची नाही, आपला बैल पळू किंवा ना पळू, वैद्य कुणाकडं घ्यायची नाही. हाय असा आपला बैल उद्या गुलाल भेटू किंवा ना भेटू, आपला बैल पळतो ना, आपल्या बैला क्षमता ना दुसरा बैल घेऊन पळायची, संपला विषय. उद्या तुम्ही 30 तारखेला मैदानात बैल घेऊन या, मी बैल घेऊन येतो, तुम्ही फक्त तुमचा ट्रॅव्हलिंगचा खर्च द्या, माझ्या लोकांचं माझं जेवण, तुमच्या लोकांचं मी जेवण करतो. 30 तारखेला गाडी पळू, गुलाल भेटू ना भेटू, फक्त तुम्ही बैलाला बस.
धन्यवाद दादा.
धन्यवाद. ओके.